नमस्कार मंडळी, आमच्याकडे ना पाहुणे आले होते, त्यांच्यासाठी मी हे सुकं चिकन केलं होतं. छान असं काळा वाटणामध्ये हे सुकं चिकन केलं होतं. आम्ही दोघं तर खात नाही, पण पाहुणे आले होते तर त्यांच्यासाठी मी हे सुकं चिकन केलं होतं. मस्त चवीला झालं होतं. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. चला तर मग करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर महत्त्वाचं जे काम असते ते चिकनला स्वच्छ धुवून घेणे. जर मोठे पीसेस असेल तर छोटे छोटे करून घेणे. तुम्हाला हवं असेल तर यापेक्षा छोटे सुद्धा तुम्ही पीसेस करून घेऊ शकता. आपल्याला ना मस्त असं सुकं चिकन करायचं आहे, त्यासाठी आपण यामध्ये अर्धा चम्मच एवढी हळद टाकली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे, म्हणजे अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलं. छान हे चम्मचने एकजीव करून घेऊया. हे हळद आणि मीठ जे आहे सगळ्या चिकनवरती लागायला हवं. मस्त असं आपण हे एकत्र करून घेऊया आणि पाच ते दहा मिनिटांसाठी हे मुरण्यासाठी ठेवून देऊया. तर मंडळी, चिकन जे आहे मुरण्याकरिता आपण ठेवलं आहे, तर तोपर्यंत ना आपण जे मसाले आहे ते भाजून घेऊया, कारण आपल्याला जे सुकं चिकन आहे काळ्या वाटणातलं करायचं आहे, त्यामुळे आपण हे गॅसवरती कांदा टोमॅटो जे काही आहे ते भाजून घेणार आहोत. हवं असल्यास तुम्ही तवा ठेवून तव्यावरती सुद्धा कट करून हे जे कांदे वगैरे आहे भाजून घेऊ शकता, तुम्हाला जर असं भाजायचं नसेल तर. पण यावरती आता मी भाजून घेत आहे. एक चाळणी ठेवली आणि त्यावरती दोन कांदे ठेवले आहे. या प्रकारे छान मधोमध कट करून मस्त आता आपण हे जे कांदे आहे भाजून घेऊया. तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन्हीही कांदे मस्त असे भाजून रेडी झालेले आहे. हे कांदे जे आहे एका प्लेटवरती मी काढून घेते आणि आता या ठिकाणी आपण टोमॅटो भाजून घेऊया. एक टोमॅटो मी टाकणार आहे भाजीमध्ये. भरपूर जण टोमॅटो टाकत नाही चिकनच्या किंवा मटनच्या भाजीमध्ये. हवं असल्यास टाका किंवा नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पूर्णपणे स्किप करू शकता. टोमॅटो भाजून झालेला आहे, टोमॅटोसुद्धा काढून घ्यायचं. आता या ठिकाणी आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तर माझ्याकडे ना कोरडं खोबरं होतं नाही, त्यामुळे मी ओलं खोबरं घेतलं आहे. तुमच्याकडे ते असेल तर ते आवर्जून घ्या. मस्त असं काळं कट होतपर्यंत खोबरं जे आहे भाजून घ्यायचं. वरतून काळं झालं तरी आतून शिजायचं असते, त्यामुळे व्यवस्थित खोबऱ्याला भाजून घ्यायचं आहे. काही वेळातच खोबरंसुद्धा भाजून झालं आहे. खोबरंसुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे जी सगळी सामग्री आहे आपण भाजून घेतली, यातली काही नाही भाजली, म्हणजे कांदा आणि टोमॅटो भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे आणि कटसुद्धा करून घेतलं. यामध्ये आपण लसूण घेतला आहे, अद्रक आणि काही कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या आहे. आता काय करायचं आहे ना, हे मिक्सर जारमध्ये टाकून मिक्सरवरती मस्त असा पेस्ट रेडी करून घ्यायचा आहे.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मिक्सर जारमध्ये टाकून मिक्सरवरती वाटण मस्त असं काळं रेडी करून घेतलं. आता काय, आता फोडणी देऊन घेऊया भाजीला मस्त. तर काय केलं ना, गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तीन चमचे तेल टाकलं, जास्त टाकायचं नाही कारण आपण सुकं चिकन करतोय त्यामुळे हे जे तेल आहे कमी टाकायचं. तर तेल गरम झालेलं आहे या ठिकाणी आपण यामध्ये कांदा टाकून घेऊया. बारीक चॉप करून घेतला होता कांदा मी. कांदा छान हलक्या लाल कलरवरती भाजून घ्यायचा आहे. नंतर लगेच आपण यामध्ये वाटण तयार केलेलं टाकणार आहोत. सगळं वाटण मी यामध्ये टाकून घेतलं. छान एकजीव करून घेऊया आणि या वाटणाला मस्त असं तेल सोडतपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वाटणाला छान अशी तर्री सुटलेली आहे तेलाची, नाही का, मस्त शिजलेले आहे वाटण. आता यामध्ये आपण पावडर मसाले टाकून घेऊया. धनिया पावडर टाकत आहे मी दोन चम्मच, एक चम्मच मिरची पावडर टाकत आहे, लाल मिरची पावडर. नंतर यातच आपण एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला टाकत आहोत. हवं असल्यास तुमच्याकडे काळा मसाला असेल ना तेच टाका, माझ्याकडे नसल्याने मी हे कांदा लसूण मसाला टाकला आहे. नंतर आपण यामध्ये हळद टाकली अर्धा चम्मच आणि घरचा मसाला मी टाकला आहे थोडासा. चिकन आपण मुरण्याकरिता ठेवलं होतं तर त्याचमध्ये मीठ टाकलं होतं, तर आता मीठ टाकण्याची काहीही गरज नाही आहे. हे जे मसाले आहे सगळे एकत्र करून घेऊया. थोडं पाणी टाकायचं म्हणजे खेस वगैरे सुटणार नाही आणि प्लेट झाकून मस्त हे मसाले परतून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले मस्त असे परतून झालेले आहे, तेलसुद्धा सुटलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी ना जो चिकन आपण ठेवलं होतं मुरण्याकरिता तो चिकन टाकायचा आहे, यामध्ये एकत्र करून घ्यायचा आहे. मस्त असं एकजीव आपण करून घेऊया. सगळे मसाले यावरती लावून घ्यायचे आहे. आता काय करायचं, गॅस जे आहे पूर्णपणे कमी करायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये पाणी ठेवायचं आणि जी प्लेट आहे ते कढईवरती ठेवायची आहे. मंद गॅसवरती आता हे जे चिकन आहे असंच आपण शिजवून घेऊया. फक्त थोडा थोडा वेळ झाला की मस्त तळापासून मिक्स करायचं आहे चिकन आणि शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला सुकं चिकन करायचं आहे त्यामुळे आपण एकही थेंब त्यामध्ये पाणी टाकायचं नाही. हे जे पूर्ण चिकन आहे या मसाल्यांमध्ये या तेलामध्ये शिजवायचं आहे. आपोआप त्याला पाणी सुटत जातं आणि चिकन मस्त शिजून रेडी होते. हे चिकन अर्धा किलो होतं आणि एवढ्या चिकनला शिजण्यासाठी हे सुका चिकन म्हटलं तर वीस ते पंचवीस मिनिट लागतील. फक्त मधोमध फिरवत राहायचं आहे, जास्त गडबड करायची नाही, मोठा गॅस करायचा नाही.
तर मंडळी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चिकनचा जो रस्सा आहे उतरलेला आहे. आपोआप अशा पद्धतीचा रस्सा उतरतात आणि चिकन पूर्णपणे शिजलेलं आहे. शिजलं की नाही ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते, पण तरीसुद्धा इथे फोड दाबून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त चिकन शिजलेलं आहे. आता एक फोड काढून सुद्धा दाखवते. एका प्लेटमध्ये चिकनचा पीस काढला आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट असं हे जे चिकन आहे शिजलेलं आहे. अशा पद्धतीचं चिकन आपल्याला शिजवायला हवं. मस्त अशी चिकनची भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा. Thank you.